काल काल परवा खेडमध्ये योगेश कदमांची जाहीर सभा झाली. त्यामध्ये रामदासभाई कदम तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यामध्ये पुढे मंत्री योगेश कदम असे बोलले की जो त्यांच्या आईच्या नावाने डान्स बारचे लायसन आहे त्यामध्ये जे कोण काही चुकीचं काम झालेलं आहे ते आपल्याकडून कधी चुकी झालेली नाही आणि भविष्यातही कोणतीही चुकी आपल्याकडून होणार नाही, असे जाहीर स्पष्टीकरणच सभेमधून मंत्री योगेश कदम यांनी दिले. त्यावरती एकनाथ शिंदे असे म्हणाले की योगेश बाळा, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तू कामावरती फोकस कर, तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीर उभा आहे, तसेच अख्खी शिवसेना ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळे तू असल्या छोट्या मोठ्या जे टीका करतात, जे काँग्रेसच्या वळचणीला बसलेले आहेत, काँग्रेसचं ऐकून टीका करतात, त्यांचे टीका जास्त गांभीर्यानं तू घेऊ नको आणि तू तुझ्या कामामध्ये लक्ष घाल. हा बा भाई एकनाथ शिंदे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, अख्खी शिवसेना तुझ्या पाठीशी उभा आहे. एकनाथ शिंदेच्या सभेनंतर खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावरती टीका केलेली आहे. ते म्हणालेत की अशा गुन्हेगारांना, असे बार चालकांना पहिल्यापासूनच एकनाथ शिंदे शह देतात, त्यांच्या पाठीशी उभे राहतात, अशा गुन्हेगारांच्या पाठीशी उभे राहतात, म्हणूनच त्यांच्या पाठीमागे चाळीस चाळीस आमदार त्यांच्या सोबत गेलेले आहेत, त्यांच्या प त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. यावरती तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदेनं ज्यां ज्यांच्या आईच्या नावाने डान्स बारचं लायसन आहे असे मंत्री योगेश कदमच्या पाठीमागे उभं राहणं हे योग्य वाटतं का? हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि संजय राऊत यांनी केलेली टीका ही योग्य आहे का, हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कशी वाटली, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.